नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी इच्छा मी कोल्हापूरच्या गणेशोत्सवाच्या एकूण कार्यक्रमामध्ये आनंद चतुर्थीच्या मिरवणुकीचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा सुधारा मागे तरुण मंडळाच्या गणेशोत्सव मंडळाच्या या मानाच्या गणपती पण सुरुवात होतोय अतिशय आनंद उत्साहात या ठिकाणी सुरुवात झालेला आहे आनंद चतुर्थीच्या निमित्तानं कोल्हापूर सुद्धा आज दिवसभर या सगळ्या आनंदात अतिशय उत्साहानं सहभागी होणार आहे या सगळ्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण शुभेच्छा देऊ गणेश गणेश गणपती गणेश विसर्जनाची अत्यंत उत्साह मिळते गेले दहा दिवस लाखो लोक मध्ये गणेशाच्या दर्शनाला येत होते आज गणराचं विसर्जन करत असताना या महाराष्ट्रातल्या सेव अडचणी सामान्याच्या अडचणींचं देखील विसर्जन वाढलं अशी गणरा सर मी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या एकूणच सगळ्या उत्सवांच्या मध्ये आज गणेश विसरच्या मिरवणुकीला आनंद चतुर्थीच्या दिवशीच वर झालंय मानाच्या गणपतीचं पूजन आणि मिरवणुकीचे उद्घाटन सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे आता सगळीच गणेशोत्सवाची मंडळ या सगळ्या संपूर्ण मिरवणुकीमध्ये सहाची सुरुवात झालेली आहे कोल्हापूरच्या कोल्हापूर शहराच्या आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या गणेशोत्सवाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे परंपरा आहे त्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीने सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आपल्या आपल्या पद्धतीनं संपूर्ण या गणेशोत्सवामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात या सगळ्याचा आजच्या मी सर्व गणेश भक्तांना विनंती करेल की या विसर्जन मिरवणुकीचा आनंद अतिशय शांततेचा आपण घ्या प्रशासनानं जे नियोजन केलेलं आहे त्या नियोजनाच्या माध्यमातून आपण संमेलन झाला आणि कोल्हापूरच्या परंपरेला साजेल शोभेल अशा पद्धतीचा हा विसर्जन मिरवणुकीचा आनंद सुद्धा संपूर्ण जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी घ्यावा यासाठी आपण सगळ्यांनी सुद्धा अतिशय चांगल्या काम आपण गणपती बाबतीत काय मागितलेलं आहे कारण अनेक खरं तर गणपती बाप्पा ह्या श्री गणेशाकडून आपण सगळ्या चांगल्या कामांची शुभारंभ आपण सुरुवात करत असतो त्यामुळे गणपती बाप्पाकडे कर प्रार्थना करत असताना या राज्यातल्या सर्व नागरिकांना अधिक प्रगतीचे उत्साहाचे आणि आनंदाचे क्षण त्यांच्या आयुष्यामध्ये यावेत यासाठी महायुतीचं सरकार आणि आम्ही सगळेजण जे काम करतोय त्या सगळ्याला आशीर्वाद मिळावा आणि सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये खूप आनंदाचे क्षण घेण्यासाठी आम्हाला सगळ्यांना प्रेरणा द्यावी आपल्या पद्धतीची प्रार्थना खर तर या सगळ्या नुकसान भरपाई बद्दल अवकाळी पावसाची ज्या पद्धतीची परिस्थिती आपण बघितली मे महिन्यापासून पाऊस पडतोय आणि संपूर्ण गणेशोत्सव सुद्धा आपण सगळेजण पावसातच आपण साजरा करतोय इतक्या कालावधीमध्ये पाऊस पडणे हे साहजिकच संपूर्ण शेतकऱ्यांच्यासाठी असेल आणि शासन म्हणून आमच्या सगळ्यांच्यासाठी सुद्धा एक गांभीर्याचा विषय आहे परंतु कुठल्याही शेतकऱ्याला अशा ह्या सगळ्या नैसर्गिक जी परिस्थिती आहे त्यामध्ये सुद्धा जी योग्य मदत करायला पाहिजे त्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल गेल्या अनेक दिवसापासून राज्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांचे काम बंद त्यांचं आंदोलन सुरू आहे शासन निर्णय झालं मात्र तिथे अंमलबजावणी कुठेतरी आज गणेशोत्सव आहे आपण सगळेजण त्याचा आनंद लोक्रिया या सगळ्या प्रश्नांसाठी सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाला आम्ही सगळे मार्ग करणार आहोत शेवटी शासन हे सगळ्यांसाठी आहे कर्मचाऱ्यांच्यासाठी आहे नागरिकांच्यासाठी आहे समाजासाठी आहे त्यामुळे त्या सगळ्यांना सुद्धा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने योग्य मार्ग करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत धन्यवाद